मित्रांनो, Balasaheb Jadkar Farm या चॅनलमध्ये आपले सरचे स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो, तो आज आपण माळरानाचे रान दुरुस्त करत आहोत, शेतजमीन दुरुस्त करत आहोत. आणि त्याच्यामध्ये जर साधारणपणे दगड निघतात, उटी म्हणतो आपण किंवा दगडाचा ढीग असतो जमिनीमध्ये पुरल्या गेलेला, तर तो ढीग कसा काढायचा आणि त्याचं काढण्याचं साधं सोपं आणि थोडक्या बजेटमध्ये सूत्र मी सांगणार आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ कोणत्याही पद्धतीने स्किप करू नका आणि हा पूर्ण व्हिडिओ पहा आणि आपल्या शेतीची शेतजमीन दुरुस्त करण्यासाठी हा व्हिडिओ उपयोगी पडणार आहे मित्रांनो. चला तर मग मी तुम्हाला JCBने आपण आजपर्यंत तुम्ही पाहताय की चाळणीने धान्य चाळलेलं किंवा पीठ चाळलेलं पाहिलं असेल, पण जमिनीतील दगड JCBच्या साह्याने कसे चाळायचे किंवा मातीतून वेगळे कसे करायचे ते आज मी महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला देणार आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, शेतीची दुरुस्त चालू आहे बघा आणि JCBच्या साह्याने बघा अशा पद्धतीनं माती चाळली जाते आणि दगड तेवढे आपल्या या डम्पिंगमध्ये किंवा टेलरमध्ये टाकले जातात ट्रॅक्टरच्या साह्याने. आज लेबरचा तुटवडा फार मोठ्या प्रमाणात आहे मित्रांनो. तर रचना बघा तुम्ही बकेटची कशा पद्धतीने केलेली आहे, पूर्ण जाळीदार असे बकेट केलेले आहेत तयार. ते अशा पद्धतीनं माती चाळली जाते बघा आणि दगड तेवढे या बकेटमध्ये शिल्लक राहतात आणि दगड तेवढे आपल्या या बकेटमध्ये शिल्लक राहण्याने ते दगड वेगळे केले जातात आणि कमी खर्चामध्ये आज लेबरला जर विचार केला तुम्ही, कामगार जर लावायचे म्हटले तर साधारणपणे तुम्हाला एक 500 ते 600 रुपये रोजाने कामगार लावावे लागत असतात मित्रांनो. तर ते कामगार न लावता अशा पद्धतीनं बकेटची बघा चाळण पद्धत अशी केलेली आहे आणि ते चाळणीने असे दगड गोळा केले जातात, जमिनीतील असो किंवा वरचे असो, ते वेगवेगळे आपली मुठभर मातीसुद्धा आपल्या शेतीतील मुठभर मातीसुद्धा शेतीतील आपल्या वेस्ट जात नाही आणि दगड तेवढे वेचल्यामुळे आपली शेती चांगली पिकाऊ होते आणि माती शेतीमध्ये चांगल्या पद्धतीने शिल्लक राहते. तर माळरानाव तसं पाहिलं तर तुम्ही विचार करा, माळरानाच्या शेतीमध्ये मातीची कमतरता असते पहिलीच, आणि ती जर माती आपली जर बकेटमधून जर गेली तर ती वेस्टेज म्हणून माती शेती पिकणार नाही आणि शेतीला दुसरी माती टाकावी लागणार आहे. असं न करता तीच माती आपल्या शेतीसाठी वापरता येते आणि त्या मातीची खड्यांची माती होऊन त्याचं पिकाऊ शेतीमध्ये रूपांतर करता येत असतं मित्रांनो. तर कमी बजेटमध्ये बघा अशा पद्धतीनं चाळण पद्धत केलेली आहे आणि अशा पद्धतीनं बघा माती चळली जाते बघा, समोर बघताय तुम्ही बघा दगड फक्त त्याच्यामध्ये गेलेले आहेत.
मातीचा एक मुठभर मातीसुद्धा आपली जाणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे निश्चित मला सांगायला विसरू नका. आणि अजून जरी कोणी चॅनल आपला सबस्क्राईब केला नसेल शेतकरी मित्रांनो, जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला माझे प्रॅक्टिकली व्हिडिओ वरची वरती मी तुम्हाला देतच असतोय आणि इथून पुढेही तुम्हाला प्रॅक्टिकली व्हिडिओ जर बघायचे असतील माझे किंवा अनुभवी व्हिडिओ म्हणू आपण, अनुभवातून आलेले विचार आपण मांडत असतो या व्हिडिओवरती, तर या चॅनलवरती, तर नक्कीच आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. जय किसान, जय जवान.